नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. रक्षाबंधन विशेष कथा बंध सख्याचा रक्षणाचाही. सुरुवात एका गावात. कोकणातल्या एका रम्य गावात, समुद्रकिनाऱ्यापासून थोडा आत हिरवळीत वसलेलं होतं पडघे गाव. इथे राहत होते भाऊ आणि त्याची बहीण चंद्रा. दोघंही लहानपणापासून एकमेकांचे खूप जीवश कंठश मित्र. भाऊ मोठा, शांत स्वभावाचा, अभ्यासात हुशार, तर चंद्रा खट्याळ, खेळकर, पण अत्यंत संवेदनशील. त्यांचं बालपण मोठं साधं पण प्रेमळ होतं. घरचं फारसं सुस्थित नव्हतं, वडील शेतकरी आणि आई घरकाम करत. भाऊ आणि चंद्रा रोज एकत्र शाळेत जात, एकाच झाडाखाली बसून भाकर खायचे. पण एक गोष्ट चंद्रासाठी खास होती, रक्षाबंधनाचा दिवस. भाऊ, मी तुला बांधलेली राखी तुला सगळ्यात जास्त सुरक्षित ठेवायला हवी, ती म्हणायची. भाऊ हसून म्हणायचा, माझं रक्षण तू करतेस आणि मी तुझं. हा आहे आपला करार. भाग 2. काळ बदलतो. सालं सरकली. चंद्रा आता नववीत होती आणि भाऊ बारावीत. गावात फक्त 10वीपर्यंत शाळा होती, त्यामुळे भाऊ दररोज 5 किलोमीटर सायकल चालवत दुसऱ्या गावात कॉलेजला जात असे. घरची परिस्थिती फारशी सुधारली नव्हती, पण भाऊच्या अभ्यासामुळे शिक्षक म्हणायचे, हा मुलगा मोठा होईल. त्याच दरम्यान गावात शहरातून काही लोक आले. त्यांनी तिथल्या जमिनी विकत घेऊन एक मोठं केमिकल कारखाना उभारायचं ठरवलं. ग्रामपंचायतमध्ये चर्चा रंगली, लोकांची मते विभागली. काहींना रोजगाराचं स्वप्न दिसत होतं, काहींना जमिनी जाण्याची भीती. भाऊ तरुण पण समजूतदार होता. त्याने विरोध केला, आपली माती, आपलं पाणी हे केमिकल कारखान्याने खराब होईल. पण त्याचा आवाज त्या पैशांच्या झगमगाटात हरवला. भाग 3. विभक्त रस्ते. एक दिवस भाऊ शहरात शिकण्यासाठी निघाला. त्याला मुंबईच्या कॉलेजमध्ये स्कॉलरशिप मिळाली होती. चंद्रा फार उदास होती. राखीच्या आधीच तो गेला. चंद्राने त्याला एक लांब चिठ्ठी लिहून दिली, तुझं रक्षण नाही केलं तर राखीचा अर्थच उरत नाही. शहरात जाऊन भाऊचं आयुष्य बदलत गेलं. कॉलेज, नोकरी, मग परदेशात नोकरी. वर्षांनंतर राखी आली, पण चंद्राच्या हातात फक्त कोरी राखी होती. भाऊ विसरला की काय? तिने विचारलं. भाग 4. राखीची आठवण. 10 वर्ष उलटली. चंद्रा आता गावात एक शिक्षिका झाली होती. भाऊ परदेशात, त्याचा फोन थोडा कमी होऊ लागला. पण चंद्रा प्रत्येक रक्षाबंधनाला त्याला राखी पाठवत असे. एक दिवस तिला पत्र आलं परदेशातून. त्यात राखी होती. चंद्रा, मी दूर आहे, पण तुझं बंधन मी कधीच विसरू शकत नाही. या राखीला फक्त तुझ्या हाताने बांधलं नाही, पण माझ्या हृदयावर आहे. ते पत्र वाचताना चंद्राच्या डोळ्यातून अश्रू गळले. ती उठली आणि गावात एक मोहीम चालू केली, बंद रक्षेचा, मुलींच्या शिक्षणासाठी.
भाग 5, संकट. त्या वर्षी गावातल्या जमिनीतून केमिकल झिरपून पाण्यात विषारीपणा पसरला. अनेकजण आजारी पडले. चंद्रा धावली, ग्रामपंचायतीकडे गेली. सरकारला पत्र लिहिली. कुणीही ऐकत नव्हतं. शेवटी तिने मीडियाकडे धाव घेतली. भाऊचं पत्रही आलेलं नव्हतं. ती फार हळवी झाली होती. ती एकटी होती, पण तिने हार मानली नाही. गावात जनजागृती केली, तरुणांना एकत्र आणलं, आंदोलन केलं. अखेर सरकार हललं. तपासणी झाली. कारखाना बंद करण्यात आला. त्याच दिवशी एक गाडी गावात आली. उतरला एक व्यक्ती, भाऊ. भाग 6, पुनर्मिलन. चंद्रा दारात उभी होती. राखीच्या दिवशी हातात राखी होती, पण डोळे पाणावलेले. भाऊ धावत आला. माफ कर चंद्रा, मी इतके दिवस तुला फक्त पत्रातून भेटत होतो, पण आज इथे आहे, कारण तू जे केलंस त्याचा अभिमान वाटतो. तिने हसत राखी बांधली. म्हणाली, राखी फक्त बहीण भावासाठी नसते. ती रक्षणाचं, बांधिलकीचं आणि समतेचं प्रतीक असते. मी तुझं रक्षण केलं, तू माझं. भाग 7, आजचा रक्षाबंधन. आता चंद्रा गावात रक्षा फाउंडेशन चालवते, जे गरीब मुलींच्या शिक्षणासाठी काम करतं. भाऊ गावात एक IT केंद्र सुरू करत आहे. गावाला डिजिटल बनवण्याचं स्वप्न आहे. दरवर्षी रक्षाबंधनाला गावातला सारा तरुण वर्ग मुला मुलींसह एकत्र येतो. राखी फक्त बहीण भावानेच नाही, तर प्रत्येकाने एकमेकांना बांधतो, रक्षणासाठी, प्रेमासाठी, नात्यांसाठी. शेवटची आठवण. चंद्रा आणि भाऊ एकत्र उभे असतात. छोट्या मुली त्यांच्या हातावर राखी बांधत असतात. एक लहानगी विचारते, ताई, तू भाऊ दादाला का राखी बांधतेस? चंद्रा हसून म्हणते, कारण तो फक्त माझा भाऊ नाही, तो माझा विश्वास आहे आणि मीही त्याचा आधार. ही गोष्ट आहे एका राखीच्या धाग्याची, जो केवळ रेशिमाचा नाही, तर विश्वासाचा असतो. बंध सख्याचा, रक्षणाचाही. कशी वाटली गोष्ट तुम्हाला? नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग, आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. या तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.